लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट येत आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेसंदर्भात खूप महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या Marathi Mastermind या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण राजकारणी लोक निवडणुकीच्या अगोदर काय बोलतात आणि निवडणुकीनंतर काय बोलतात हे आपल्या चॅनलवर दाखवलं जातं. त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर लक्षात घ्या, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ज्या अंतर्गत आता छत्तीसशे नव्वद कोटी रुपयांच्या निधीस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता भेटलेली आहे. मी तुम्हाला म्हटलेलं होतं, जशी कॅबिनेटची बैठक भेटत बसेल त्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये जसाही निर्णय होईल तसाही तुमच्या खात्यावर जानेवारी महिन्याचा हप्ता पडण्यास सुरुवात होईल आणि तशाच पद्धतीचं एक प्रकरण आता आपल्यासमोर आलेलं आहे. यासाठी एकूण छत्तीसशे नव्वद कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत जानेवारी महिन्यासाठी. निवडणुकीच्या अगोदर काय बोलतात आणि निवडणुकीनंतर काय बोलतात हे मी तुम्हाला मागील काही व्हिडिओमध्येही सांगितलेलं आहे आणि या व्हिडिओमध्ये क्लिअर करतो. तर लक्षात घ्या, निवडणुकीच्या अगोदर हे सरकार काय म्हटलं होतं, जर आम्ही निवडून आलो तर तुम्हाला पंधराशेचे एकवीसशे रुपये देऊ. आता ते नकार करत नाही आहे, ते देण्यासही तयार आहेत, परंतु हे कधी ज्यावेळेस फेब्रुवारीचं आर्थिक बजेट मांडलं जाईल त्यानंतर ते हे पैसे देण्यास तयार आहेत. परंतु सध्या तरी तुम्हाला जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे एकूण पंधराशे पंधराशे या पद्धतीनेच पैसे मिळणार आहेत आणि जसाही मार्च महिना उजाडेल त्यानुसार तुम्हाला एकवीसशे रुपये पात्र महिलांना मिळणार आहेत, कारण की यासाठी बऱ्याचशा महिला आता अपात्र होणार आहेत. आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, एकूण साठ लाख महिलांचे अर्ज आता बाद ठरवण्यात आलेले आहेत. आता लक्षात घ्या, जानेवारी महिन्याचे पैसे टाकण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक बसलेली होती. त्या बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे, सव्वीस जानेवारीच्या अगोदर तुमचे पैसे तुमच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. आता आपल्याला माहितीच आहे की सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन आहे, तर ह्याच प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने परंतु त्याच्या अगोदर महिलांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात होतील. म्हणजे सव्वीसपासून ते बावीस तारखेपर्यंत, लक्षात घ्या, बावीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी या दरम्यान महिलांच्या खात्यावर पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजे बावीसला पडतील, तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस असे एकूण पाच दिवसांमध्ये प्रत्येक महिलेच्या पात्र महिलेच्या खात्यावर पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे. याबाबत एक महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे, एकवीसशे रुपये देण्याचंही कबूल करण्यात आलेला आहे. आता निवडणुकीच्या अगोदरचा मुद्दा मी का म्हटलं, कारण की शेतकरी कर्जमाफीचा काही लोकांना विसर पडलेला आहे. आपण मागील व्हिडिओमध्ये त्याविषयी बोललेलो आहोत, परंतु काही लोकांना शेतकरी कर्जमाफी त्याचबरोबर महिलांना एकवीसशे रुपये देणं याबाबतच्या गोष्टी लक्षात आहे. त्यामुळे ते म्हणतात की आम्ही एकवीसशे रुपये तर देऊ आणि आम्ही जाहीरनाम्यामध्ये जशी घोषणा केलेली होती शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची, तर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफीसुद्धा करू. त्यामुळे काही लोकांच्या लक्षात आहे आपण काय बोललो होतो आणि काही लोक विसरून गेलेले आहेत. हे निवडणूक झालेल्या घटना आहेत आणि त्यानंतर घडलेला प्रकार आहे. की असो, येत्या काळामध्ये आपल्याला सर्व काही बघायला भेटणारच आहे. तर एकवीसशे रुपये जे आहेत ते मार्च महिन्यानंतर तुमच्या खात्यावर येतील आणि जे काही पंधराशे रुपये जानेवारी महिन्याचा हप्ता आहे तो आता भलेही मकर संक्रांतीला दिला नसला तरी तो आता सव्वीस जानेवारीच्या अगोदर तुमच्या खात्यावर पडण्यास सुरुवात होणार आहे. परंतु पंधराशे रुपये या पद्धतीनेच हा हप्तासुद्धा असणार आहे. बाकी काय अपडेट आली तर नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. त्यासाठी तुम्हाला आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करायचा आहे, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया आपण पुढील महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये अशाच अपडेट घेऊन. तोपर्यंत तरी धन्यवाद.